हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन करकरीत कोऱ्या एपिसोडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत हेल्दी टेस्टी मोमोज. मुलांना नेहमीच बाहेर मोमोज खायची इच्छा होते, पण अशा पद्धतीचे मोमोज जर तुम्ही घरी केलेत तर मुलं बाहेरचे मोमोजसुद्धा विसरून जातील. इतके छान आणि मस्त होतात हे मोमोज आणि तुम्हालाही गिल्ट वाटणार नाही. अगदी हेल्दी असे मोमोज आहेत, खूप छान. इथे मी गाजर, मशरूम, बीट, शिमला मिरची आणि कोबी घेतला आहे. माझ्या मुलांना ह्या भाज्या आवडत नाही म्हणून मी त्या भाज्या घेतल्या आहे. तुमच्या मुलांना ज्या आवडत नाही तुम्ही त्या भाज्या घेऊ शकता. अद्रक आणि लसणाची पेस्ट आणि आपण ह्या भाज्या छान बारीक चिरून घेऊया. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालूया. आता हे मिश्रण आपण छान परतवून घेऊया. त्याआधी आपण याच्यात अर्धा चमचा इतकी मिरीपूड घालणार आहोत आणि मिरीपूड घातल्यानंतर आपण हे मिश्रण छान एकजीव करून घेऊया. आता हे सारण बाजूला ठेवून देऊ आणि आता पीठ मळून घेऊया. आपण साधारण एक कप इतकं मैदा घेतला आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि छान मध्यम म्हणजे घट्टही नाही आणि फार पातळही नाही अशा पद्धतीने आपण डो तयार करून घेणार आहोत. आपला डो मळून छान तयार झाला आहे. त्याला थोडं तेल लावून घेऊया. आता तो डो रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आपण तयार केलेलं मिश्रण आहे ते आपण आता तव्यात घालून छान परतवून घेऊया. आपल्याला जवळपास ह्या भाज्या पन्नास ते साठ टक्के शिजवून घ्यायच्या आहे. चवीनुसार मीठ. आता आपलं सारण तयार झालं आहे. आपण जे मळून घेतलेलं पीठ आहे त्याच्या आपण छान छोट्या पुऱ्या करूया आणि त्यात आपण तयार केलेलं सारण भरूया. आपल्याला मोमोज अशा पद्धतीने बनवायचे आहेत. अशा पद्धतीने त्याला कळ्या घालायच्या आहे. अशा प्रकारे आपण सगळे मोमोज तयार करून घेऊया आणि ते स्टीम करूया.
सात ते दहा मिनिटात आपले मोमो छान स्टीम होतात. आपले मोमो झाले आहे. आता सर्व करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटकेदार एपिसोडसोबत. तोपर्यंत चविष्ट रहा.